नमस्कार, राशी ज्योतिषमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजपासून आपण प्रत्येक राशीच्या वैशिष्ट्यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. प्रत्येक राशीचा स्वभाव, तिची बलस्थानं, तिच्या मर्यादा, तसेच तिचा कालावधी, स्वामीग्रह, प्रतीक, नक्षत्र, भाग्यवान अंक, रत्न आणि रंग याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या भागामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क या पहिल्या चार राशींच्या व्यक्तिमत्वाचे छुपे पैलू उलगडणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिली रास म्हणजे मेष रास. चंद्ररास म्हणजे जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो ती तुमची चंद्रराशी झाली. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र मेष राशीत असेल तर तुमची चंद्रराशी मेष झाली. या राशीचा स्वामीग्रह मंगळ म्हणजेच मार्स आहे, जो ऊर्जा, साहस आणि धैर्याचा प्रतीक आहे. या राशीचं प्रतीक आहे मेंढा, जो पुढे धावतो, धडकतो आणि कोणत्याही अडथळ्याला न घाबरता सामोरं जातो. जर आपल्याला नक्षत्राबद्दल सांगायचे असेल तर या राशीमध्ये अश्विनी, भरणी आणि कृत्तिका नक्षत्राचा काही भाग येतो. 9 हा मेष राशीसाठी भाग्यवान अंक मानला जातो. रत्नांमध्ये पोवळे हे रत्न मेष राशीसाठी शुभ मानलं जातं. लाल रंग म्हणजे रेड हा मेष राशीच्या व्यक्तिमत्वाला आणि ऊर्जेला दर्शवतो. मेष राशीची मुख्य वैशिष्ट्य: हे लोक स्वभावाने धाडसी, उत्साही आणि नैसर्गिकरित्या नेतृत्व करणारे असतात. त्यांच्यात प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास असतो. ते कोणतेही काम सुरू करण्यात पुढाकार घेतात आणि त्यात पूर्ण ताकदीने उतरतात. स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा गुण आहे, पण कधीकधी यामुळे ते लगेच चिडतात किंवा आवेगात निर्णय घेतात. त्यांना स्वातंत्र्य खूप प्रिय असतं आणि ते आपल्या अटींवर जगायला पसंत करतात. ते कधीही कोणाचंही ऐकून घेत नाहीत. त्यांना स्वतःचा निर्णय योग्य वाटतो.
पुढची रास आहे वृषभ रास. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र वृषभ राशीत असेल तर तुमची चंद्रराशी वृषभ झाली. या राशीचा स्वामीग्रह आहे शुक्र, व्हीनस, जो सौंदर्य, प्रेम, कला आणि भौतिक सुखांचा कारक आहे. या राशीचं प्रतीक बैल, बुल आहे, जो त्याच्या शांत आणि हट्टी स्वभावासाठी ओळखला जातो. या राशीमध्ये कृत्तिका नक्षत्राचा काही भाग, रोहिणी आणि मृगशीर्ष नक्षत्राचा काही भाग येतो. 6 हा अंक वृषभ राशीसाठी भाग्यवान मानला जातो. रत्नांमध्ये हिरा म्हणजे डायमंड हे वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. हिरवा आणि गुलाबी रंग त्यांना शुभफलदायी ठरतात.
वृषभ राशीची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या राशीचे लोक शांत, स्थिर आणि विश्वसनीय स्वभावाचे असतात. त्यांना सुरक्षितता आणि स्थैर्य खूप महत्त्वाचं वाटतं. ते मेहनती आणि चिकाटीचे असतात. एकदा एखादं काम हाती घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाहीत. त्यांच्यात कला आणि सौंदर्याची विशेष आवड असते. त्यांना भौतिक सुख आणि आरामदायी जीवनशैली आवडते. मात्र त्यांचा हट्टीपणा आणि बदलांना विरोध करण्याचा स्वभाव कधीकधी त्यांना अडचणीत आणतो.
आता पाहूया मिथुन रास. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र मिथुन राशीत असेल तर तुमची चंद्र राशी मिथुन झाली. या राशीचा स्वामी ग्रह आहे बुध, मर्क्युरी, जो बुद्धिमत्ता, संवाद आणि तर्काचा कारक आहे. या राशीचं प्रतीक आहे जुळी मुलं, ट्विन्स, जे त्यांच्या द्वैती स्वभावाचा आणि एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याची क्षमता दर्शवतं. या राशीमध्ये मृगशीर्ष नक्षत्राचा काही भाग, आर्द्रा आणि पुनर्वसू नक्षत्राचा काही भाग येतो. 5 हा अंक मिथुन राशीसाठी भाग्यवान अंक असतो. रत्नांमध्ये पाचू, एमेरल्ड हे रत्न मिथुन राशीसाठी शुभ मानलं जातं. हिरवा आणि पिवळा रंग त्यांना शुभ ठरतो. मिथुन राशीची मुख्य वैशिष्ट्ये. मिथुन राशीचे लोक हुशार, जिज्ञासू आणि उत्तम संवाद साधणारे असतात. त्यांना नवीन गोष्टी शिकायला आणि लोकांबरोबर बोलणी करायला खूप आवडतं. त्यांचा स्वभाव अष्टपैलू असतो आणि ते एकाच वेळी अनेक कामं करू शकतात. त्यांच्यात विनोदबुद्धी चांगली असते आणि ते लवकर कोणाशीही जुळवून घेतात. मात्र त्यांच्या या बदलत्या स्वभावामुळे कधीकधी त्यांना अस्थिर किंवा द्विधा मनस्थितीमध्ये असल्याचं वाटू शकतं. एकाच गोष्टीवर जास्त काळ लक्ष केंद्रित करणं त्यांना कठीण जातं. आजच्या भागातील शेवटची रास आहे कर्क रास. जर तुमचा जन्माच्या वेळी चंद्र कर्क राशीत असेल तर तुमची चंद्रराशी कर्क झाली. या राशीचा स्वामी ग्रह आहे चंद्र म्हणजेच मून, जो मन, भावना आणि मातेचा कारक आहे. या राशीचं प्रतीक आहे खेकडा, क्रॅब, जो त्याच्या संरक्षण स्वभावासाठी आणि बाहेरून कठीण पण आतून मऊ असण्यासाठी ओळखला जातो. या राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचा काही भाग, पुष्य आणि आश्लेषा नक्षत्राचा काही भाग येतो. 2 आणि 7 हे अंक कर्क राशीसाठी भाग्यवान अंक मानले जातात. रत्नांमध्ये मोती म्हणजेच पर्ल हे रत्न कर्क राशीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पांढरा म्हणजेच व्हाईट, चांदीसारखा म्हणजे सिल्वरी आणि फिकट निळा म्हणजे लाईट ब्लू हे रंग कर्क राशीसाठी शुभ ठरतात. कर्क राशीची मुख्य वैशिष्ट्ये. कर्क राशीचे लोक भावनिक, संवेदनशील आणि कुटुंबवत्सल स्वभावाचे असतात. त्यांना आपल्या कुटुंबाची आणि जवळच्या लोकांची खूप काळजी असते. ते इतरांच्या भावनांचा आदर करतात आणि खूप सहृदयी असतात. त्यांच्यात संरक्षण करण्याची भावना खूप तीव्र असते. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते आणि ते आठवणींना खूप जपतात. मात्र त्यांच्या या अत्यंत भावनिक स्वभावामुळे ते कधीकधी खूप मूडी किंवा असुरक्षित वाटू शकतात. ते आपल्या भावना इतरांपासून लपवण्याचा प्रयत्न करतात.
तर ही होती मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क या चार राशींची सविस्तर माहिती. तुम्हाला तुमच्या राशीचे पैलू यात दिसले का? किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या राशीशी जुळणारे स्वभाव आढळले का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील भागामध्ये आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींच्या स्वभावाचे रहस्य अधिक तपशीलवार उलगडणार आहोत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी राशी ज्योतिष चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया. धन्यवाद.